छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राज्यात तसेच छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात सर्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यभर हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करताना मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व होते. त्यांनी त्या काळात सर्वांना शिक्षण सक्तीचे करून गोरगरिबांना न्याय देण्याचं मोठं काम केलं असल्याचं सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे म्हणाले आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे काळाच्या पुढे पाहणारं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी त्यांच्या काळात शिक्षणासोबतच कुस्तीला प्राधान्य देऊन हा भारतीय खेळाचा प्रकार जिवंत ठेवलाय. यावेळी जयंतीच्या निमित्ताने जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.